सापडला त्याला दंड, थांबला नाही किंवा दुर्लक्ष केल्यामुळे निघून गेला तो सुटला, अशी परिस्थिती वाहतूक शाखेकडून असते. इचलकरंजीतील वाहतूक नियंत्रण शाखेनं पुन्हा मोहीम सुरू केली आहे. वाहतूक नियमांचं उल्लंघन, मद्यप्राशन करून वाहन चालवणे, कागदपत्र न बाळगणे अशा कलमांखाली इचलकरंजीतील सात जणांना प्रथम वर्ग न्याय दंडाधिकाऱ्यांनी प्रत्येकी दहा हजार रुपये दंड ठोठावला आहे. इचलकरंजी शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून अधूनमधून मोहीम उघडली जाते आणि वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई होते. लायसन्स नसणारे, मद्यप्राशन करून वाहन चालवणारे, वाहनांची कागदपत्र नसणारे किंवा वन वे तोडणारे पकडले जातात आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात. विविध गुन्ह्याखाली कर्नाटक राज्यातील एका व्यक्तीसह इचलकरंजी परिसरातील सात जणांवर गुन्हे दाखल झाले होते. रमेश देवल, शिवलोचन बिंद, धनराज हवराळे, संदीप काछवान, मनोज कवठेकर, शिवाजी सोनटक्के आणि शंकर बागडी या सात जणांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी प्रत्येकी दहा हजार रुपयांचा दंड ठोठावला. वाहतूक पोलिसांनी कारवाई केल्यानंतर इतक्या मोठ्या रकमेचा दंड झाल्यामुळेच ही बातमी झाली आहे.